तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड. रावांना अशीच असू दे लहान आणि थोर माणसांची ओढ. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. रावांचे नाव घेते सुखी असावी आमची जोडी. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. रावांचं नाव घेते संक्रांत आहे आज. हलव्याच्या दागिन्यांची माळ आणि सोन्याचा साज. रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व. रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचे महत्त्व. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. रावांचं नाव घेऊन वाटते तिळगुळ. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा. रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. एका आठवड्यात दिवस असतात 7. रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेळी. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा. मान हळदी कुंकवाचा मान सुवासिनींचा. रावांचा आणि माझा जोडा राहो 7 जन्मांचा. चांदीच्या हा दिव्यात लावली तुपाची वात. रावांचे नाव घेते करते हळदी कुंकवाला सुरुवात. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. काळ्या साडीवर शोभून दिसते हलव्याची ठुशी. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. संक्रांतीच्या सणाला सुगडीचा मान. रावांचं नाव घेऊन देते हळदी कुंकवाचं वाण. राव उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. रावांच्या मागे 7 जन्म अशीच मी घेईन गिरकी. पैठणीवर शोभते मोरांची जोडी. रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. गळ्यात मंगळसूत्र ही पतिव्रतेची खूण. रावांचं नाव घेते यांची सून.
सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी, राव आहेत माझे कुंकवाच्या धनी. हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ, रावांचं नाव घेण्याची हीच ती खरी वेळ. तुमच्या आग्रहाकरिता नाव घेते आशीर्वाद द्यावा, रावांचा सहवास आयुष्यभर लाभावा. संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा मला. राजहंसाच्या पिल्लास चारा हवा मोत्याचा, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा सौभाग्याचा. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, रावांनी केला मला सौभाग्याचा आहेर. भगवद्गीतेने जगाला दिला जीवन जगण्याचा महान अर्थ, रावांशिवाय माझे जीवन व्यर्थ. शिवरायांनी किल्ला जिंकला शक्तीपेक्षा युक्तीने, रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. गुलाबाच्या झाडाला कळ्या येतात दाट, रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा मला. दोन जीवांचे मिलन जणू शतजन्मांच्या गाठी, रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण. जडवाचे मंगळसूत्र सोन्याने मढवले, रावांचे नाव घेण्यासाठी इतके का अडवले? गोकुळासारखं सासर सारं कसं हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. महिन्यात असते कधी पुनव तर कधी अवस, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांतीचा दिवस. कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाला बसा. तर आपले आजचे हे उखाणे तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून जरूर कळवा. उखाणे आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.